नमस्कार, तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा उरलेलं जे कणिक असतं ते टाकून बघितलं का? नसेल पाहिलं तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्ही बघता क्षणी लगेचच बनवणार आहात. कारण एवढा महागडा आणि एकदम चविष्ट पदार्थ आपला घरीच बनवून तयार होतो आणि मेन म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच आवडणारे, गॅरंटी देऊन सांगते, लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खाणारे. आणि मेन म्हणजे हा पदार्थ इतका पौष्टिक बनेल ना, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की तुम्ही हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. त्यामुळं ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्ही बघता क्षणी बनवायला घेणार आहात ही मी गॅरंटीच देऊन सांगते. चला तर लगेच वेळ वाया न घालवता लगेच ही रेसिपी किंवा हा पदार्थ बनवायला सुरुवात करूयात. आता हे बनवण्यासाठी नाही तर सगळ्यात अगोदर मी इथं एक वाटी गच्च भरून गव्हाचं पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता याला माप बीप अजिबात काही गरज नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं बनवायचं तेवढं पीठ घेऊ शकता. याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि लगेचच अर्धा ते एक चमचा तेल टाकून घ्यायचे आणि लगेचच व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचे. आता लगेच थोडं थोडं पाणी टाकत ना याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. फक्त पाणी टाकताना एवढं लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे पीठ ना आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, अग अगदी थोडंसं असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीला पीठ मळतो ना सेम त्या पद्धतीने थोडंसं आणि एकदम असं मुलायम पण असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत ना मी अशा पद्धतीने इथे पीठ मळून घेतलेले. आता परत आपल्याला ना असं तळ हाताच्या मागच्या बाजूने असा जोर देत देते ना पीठ एकदम एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता नीट पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला लास्टमध्ये इथं अर्धा ते एक चमचा तेल टाकून घ्यायचे आणि ह्या तेलामध्ये ना परत हे पीठ मळून घ्यायचे. जेवढं आपण पीठ व्यवस्थित मळू ना तेवढा आपला पदार्थ छान असं बनवून तयार होतो. आता हे तेलामध्ये परत एकदा मी पीठ व्यवस्थित असं हे मळून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव पीठ करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ अजिबात जास्त पातळ नाही किंवा घट्ट नाही, एकदम मस्त मऊसर हे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता याला थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे पीठ पाच ते दहा मिनिटं असंच मुरत ठेवूया. तोपर्यंत काय करायचं, एखाद्या कढईमध्ये ना आपल्याला भरपूर असं पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर तुम्ही थोडीशी जाडबुड असलेलीच कढई घ्यायची आणि भरपूर असं याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून ना याला गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत आपलं पीठ आहे ना पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, याला आपल्याला असं छोट्या छोट्या पुरीच्या आकारात याचे गोळे घ्यायचे आहेत आणि जसं आपण पुरी लाटतो ना तसं आपल्याला याला लाटून घ्यायचं, पण एकदम पातळ असं होता येईल तेवढं तुम्ही याला पातळ लाटू शकता. पातळ लाटायचं, जाड लाटायचं नाही आहे, होता येईल तेवढं पातळ पातळ लाटून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी जशी पुरी लाटतो ना त्या पद्धतीने याला लाटून घेतले. सगळ्या बाजूनी सारखं लाटून घ्यायचं, कुठं जाड कुठं पातळ असं ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या ह्या पुऱ्या लाटून घेऊया. आता सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि आपण जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ना ते पाणीसुद्धा गरम झालेलं, छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये लगेच एखादा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पुऱ्या आपण ज्या लाटून घेतल्यात ना त्या पाण्यामध्ये लगेच टाकून घ्यायच्यात. पण लक्ष ठेवायचं आहे, पुऱ्या टाकायच्या अगोदर एकदम पाणी आपलं कडक आणि उकळी आलेलंच असायचं असायला हवं.
तर ह्या पुऱ्यांना उकळत्या पाण्यामध्ये छान आपल्याला शिजवून घ्यायच्यात. तर दोन्ही बाजूनी पलटून आलटून ह्या पुऱ्या शिजवायच्यात, म्हणजे छान अशा पुऱ्या शिजून तयार होतात. अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही. आणि ह्या पुऱ्या अजिबात एकमेकाला चिकटत नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुटली एखादी पुरी तरी चाल चालन, कारण आपण ह्या पाण्यामध्ये तेल टाकलेलं त्यामुळे पुऱ्या अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत. तर अशा पद्धतीने उलटून पलटून दोन्हीही बाजूंनी छान अशा पुऱ्या शिजवून घ्यायच्यात. आता पुरी शिजली का नाही ते कसं ओळखायचं आहे, तर आपल्याला एखाद्या चमच्यामध्ये अशी पुरी घ्यायची आहे आणि असं चमच्याने याला तोडून पाहायचं, तर अजिबात चमच्याला हे चिकटत नाही आहे आणि एकदम सहज असं वेगळं होतं, म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित ह्या शिजलेल्या आहेत. आता लगेचच काय करायचं, एखाद्या चाळण्यावरती ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या अशा पद्धतीने आणि उरलेल्या सगळ्या पुऱ्या आहे ना अशाच पद्धतीने परत ह्या पाण्यामध्ये आपल्याला नीट अशा शिजवून घ्यायच्यात. सगळ्या पुऱ्यांना इथे शिजवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, एखाद्या कॉटनच्या कपड्यावर अशा थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्यात. आता जोपर्यंत आपल्या ह्या पुऱ्या थंड होतात ना तोपर्यंत काय करायचं, आता तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील ना तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात. कुठल्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मी इथं थोडासा कोबी घेतला आहे, त्यानंतर एक कांदा अशा पद्धतीने उभ्या आकारात कट करून घेतला आहे, त्यानंतर एक टोमॅटो त्याच्यामधले बिया काढून कट करून घेतले, नंतर ढोबळी मिरची घेतली, वाटाणे घेतले. तुम्ही याच्यामध्ये गाजर किंवा ज्या आणखी भाज्या असतील तुमच्याकडे त्या टाकून घेऊ शकता. आणखी थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथं घेतलेली, ही सुद्धा आपल्याला बारीक कट करून नंतर टाकून घ्यायची. आता लगेचच काय करायचं, इथं आपल्या ह्या पुऱ्या आहे ना त्या पूर्ण अशा थंड झालेल्या आहेत आणि आपण याला कॉटनच्या कपड्यावरती ठेवल्यामुळे याचं जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते सुद्धा पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने चाकून याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लंब आकारात किती लांब पाहिजे किंवा किती बारीक पाहिजे, कसा आकारमध्ये काटायचं हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कट करू शकता. असं पातळ आकारात आणि लांब आकारात कट केल्यामुळे ते काय दिसतं, नूडल्ससारखं आकारात दिसतं आणि मग त्यामुळे ना मुलंसुद्धा आवडीने खातात. त्यामुळे मी अशा पद्धतीने याला कट करून घेऊ राहिले. बाकी तुम्ही चौकोनी आकारात कट केलं तरीसुद्धा चालेल आणि हे अजिबात हाताला चिकटत नाही, तुम्ही बघू शकता एकदम सहज असं वेगळं होते. तर अशाच पद्धतीने मी तर सगळे हे आपले कट करून घेतलेले, तुम्ही बघू शकता किती मस्त हे दिसू राहिलेले आहेत. आता लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. आता गॅसवर ठेवायची एक जाडबूड असलेली कढई, त्याच्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे तेल टाकून दे घ्यायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर लगेच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतल्या त्या टाकून घ्यायच्या. लसूण तडतडल्यानंतर लगेच तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतल्या त्या टाकून घ्यायच्या. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर लगेच जो कांदा कट करून घेतला तो कांदा टाकून घ्यायचा आहे आणि अगदी अर्धा ते एक मिनिटच हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर परतून घ्यायचा आहे. आता एक मिनिट झालेलं आहे, नंतर लगेच आपण ज्या एवढ्या भाज्या घेतल्या आहे ना कट करून, ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला गॅस हा फास्ट ठेवायचा, फास्ट गॅसवरती छान अशा भाज्या परतून घ्यायच्यात. गॅस अजिबात कमी नाही करायचा, नाही तर ह्या भाज्या मऊ पडत्या आणि याची टेस्ट एवढी मग चांगली लागणार नाही. त्यामुळे फास्ट गॅसवरतीच ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात, जास्तही मऊ ह्या भाज्या करायच्या नाही आहे.
तर बघू शकता इथं तीन ते चार मिनटं अशाच हे भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत आणि जास्तही मऊ भाज्या पडलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने भाज्या परतून घेतल्या ना छान अशी आपण जसं नूडल्स खातो ना तशी याची चव लागते, त्यामुळे जास्त भाज्या मऊ काढ करायच्या नाही आहे. आता लगेच याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं गरम मसाला, धना पावडर, हळद टाकून घेऊ राहिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही मसाले आणून टाकू शकता. मॅगी मसालासुद्धा टाकू शकता किंवा कुठलेही सॉससुद्धा सुद्धा टाकू शकता. टोमॅटो सॉस, चिली सॉस असे जे सॉस असतील ते सुद्धा टाकू शकता. आता छान हे मसाले परतून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण जे काही गव्हाच्या पिठाचे नूडल्स बनवून घेतलेले आहेत हे टाकून घ्यायचे आहेत. आणि गॅस कुठंही आपल्याला कमी करायचा नाही आहे, फास्ट गॅसवरतीच करून घ्यायचं, व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे. छान असं याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहे, लगेचच याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर सुद्धा परत व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. तर आता नंतर लास्टमध्ये याच्यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर कट करून घेतलेली टाकून घ्यायची आणि छान असं परत एकदा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर बघू शकता किती छान आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. एकदम छान, मुलं नूडल्ससुद्धा खायचं बाहेरचं विसरून जातील, एवढं टेस्टी हे बनवून तयार होतं आणि एवढं टेस्टी लागतं. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आणि गरम गरम एखाद्या प्लेटीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढं चविष्ट आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्हाला दिसण्यावरून समजत असेल किती छान हे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने केलं ना मुलं बाहेरचं नूडल्स, चायनीज खायचं सगळं विसरून जातील आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सारखं सारखं परत मागून मागून खातील एवढं छान आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही कधी कधी गव्हाचं पीठ उरल्यानंतर आपलं कणिक शिल्लक राहिल्यानंतर त्याचंसुद्धा बनवू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला गॅरंटी देऊ शकते घरातील सगळे लहानपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील एवढं छान हे बनवून तयार होतं. नक्कीच बनवून बघा. आवडलं असेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.